नमस्कार, एन एन न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत अ, सावरगाव सर्कलमध्ये. हे खूप मोठं गाव आहे, हे खूप मोठा सर्कल आहे असं मानलं जातं. आगामी विधानसभा निवडणूक आहे, पन्नास दिवसावर विधानसभा येऊन टेपलेली आहे. अ, येथील जनतेच्या काय मत आहे, जनते जन, जनतेचे काय प्रतिक्रिया आहे, आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आहे आपलं?
माझं नाव सचिन देवराव कदम.
बरं, काय व्यवसाय करता आपण?
मी चालक म्हणून आहे आणि शेती पण आहे.
बरं, ऑटो चालवता काय? ऑटो आहे काय?
हा, ऑटो ऑटो आहे.
बरं, काय सांगताल, आगामी पन्नास दिवसावर विधानसभा येऊन टेपलेली आहे.
जे होणाऱ्या ज्या निवड लोकसभेच्या आपलं विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत, तर हे काही मोजक्या दिवसावर येऊन पडलेले आहेत आणि त्यावरून जर असं वाटतंय की आता प्रत्येक ह्याच्यामध्ये एकतर अं, मराठा आरक्षण मुद्दा असो किंवा ह्या मध्ये मध्ये होऊ घातलेले छोटे छोट्या कोणतेही संघटना असो, यांच्यामध्ये बाहेर जर विचार केला असा तर सगळं कालवा कालवीचं. आणि ज्यावेळेस असं वाटतं मला तर बी जे पीमध्ये देवेंद्र फडणवीस ह्याचे लोकनेते म्हणून आले व आता उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री, गृह खातं त्यांच्याकडे आहे आणि अशातच जर त्यांना जे वर ढवळाढवळीचं राजकारण केलं आणि जे सगळी फोडाफोडी केली तर ते त्याचे पडसाद फार खालच्या तळापर्यंत उमटलेले आहेत आणि त्यामुळं सगळे इथंही असा काही नेमका अंदाज असा लागू शकत नाही की ह्या ठिकाणी असणारं काय इथलं स्वरूप बघायला भेटेल निवडणुकीच्या नंतर किंवा कोणता पक्ष निवडून येईल आणि कोणाच्या हातात सत्ता येईल हे आताच काही आपल्याला तेवढं पुरवसूत सांगता येणार नाही.
बरं, आपले आमदार कोण आहे सध्या?
सध्या आमदार आपले श्यामसुंदर शिंदे साहेब आहेत.
बरं, शिंदे साहेबांना काय काम केले?
तसं पाहता गाव विकासात कुठल्याही निधी थोड्या थोड्या मोजक्या ह्याच्यामध्ये कुठेही कामं असे असो थोडेफार का होईना कामं चांगल्या पद्धतीचे केलेत.
बरं, काय कामं राहिलेले आहेत गावामध्ये, काय कामं राहिलेली आहेत?
तसं वाटतंय आता आमची मागणी बऱ्याच दिवसापासून ग्रामपंचायतीकडे जे होती, जे म- इथं मराठा ह्याची स्मशानभूमी आहे तिला संरक्षण भिंतीची मागणी आहे आणि ते संरक्षण भिंतीच्या मागणी आम्ही गेलो आणि त्याचबरोबर आमच्या गावातील काही मुस्लिम बांधव आहेत, त्या मुस्लिम बांधवासोबत मी सुद्धा माझ्या भाडं घेऊन साहेबांच्या घरी गेलो. त्यावेळेला त्यांनी नक्कीच आम्ही सांगितलं, त्यांनी आम्हाला शादी खाण्यासाठी काही निधी उपलब्ध करून द्या अशी आशा ताईकडे मागणी केली आणि ताईने नक्कीच म्हणले, पण त्याच्यावर नंतर काही प्रतिक्रिया आलेली नाही. पण ते आता काय होतंय किंवा आता काय नाही, आपण नंतर आपल्याला हे कळलेच.
सध्या मराठा ओबीसीचा हे चालू आहे, बरं क कसं पाहता याकडे?
त्याचे पडसाद जे सत्तेत आहेत त्यांना नक्कीच भोगावं लागेल, कारण आता गाव पातळीवर जरी असा विचार जर केला तर बऱ्याच ठिकाणी मराठा नवयुवक जे आहेत ज्यांच्या हातात देशाचं भविष्य आहे ते म्हणजे मोजक्या कुठल्याही एका जाती धर्माच्या आधारे नसतं, पण जे बहुधा करून ज्यांच्या हातात जास्त अशी सत्ता आहे अशांच्या जर म्हणजे कुठंतरी आहे चुकायला लागले आणि त्याच्यामुळं ह्यांच्याकडे कोणी असं वैयक्तिक चांगल्या प्रकारे जे लोकप्रतिनिधी आहेत ते असं कुठला लोकसभेत म्हणा किंवा विधानसभेत म्हणा ह्या ह्याच्यावर असं नक्की प्रखर आपलं व वैयक्तिक मत मांडत नाहीत किंवा असं अट्टास धरत नाहीत. त्याच्यामुळं हे खूपच असं काही त्यांचे प्रसाद त्यांना किंवा त्यांचं काहीतरी ह्या केलेल्या ह्याचं त्यांना ते भोगावंच लागेल.
सावरगाव मोठं सर्कल म्हणून मानलं म- बोललं जातं. और काय वार आहे गावामध्ये?
तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी सावरगावचा जर वास्तविक विचार केला तर या ठिकाणी प्रत्येक ह्याचे आता ज्यांच्या कार्यकर्त्याकडे गेलं तुम्ही ते त्यांचंच सांगतील किंवा माझ्याकडे आलं. आता मी एक मराठा युवक आहे, मला असं वाटतं की कदाचित आपण जो मनोजदादा मार्ग आपल्याला सांगतील त्याच मार्गाने किंवा जो मराठा मोर्चेच्या ह्याच्यातून जे कोणी आपल्याला आरक्षणासंदर्भात जर कोणी उमेदवार त्यांनी दिला तर नक्कीच त्यांना पाठिंबा राहील.
बरं, काय सांगताल आता कोण आहे सध्या? एवढे मोठे चेहरे आहेत, अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून अ, अ, विधानसभेला उतरलेले आहेत. काय चेहरा आहे, कोणता चेहरा आहे नवीन?
शेवटी शेवटी प्रत्येकाला पहिल्यांदा तो काय करेल की आपलं स्वतःचं बघेल आणि नंतर जनतेचं बघेल, समाजाचं बघेल, नंतर आपल्या राज्याचं बघेल, नंतर राष्ट्राचं बघेल. परंतु ह्याच्यातच असं नक्की काही सांगता येणार नाही की एवढं कालवा कालवीचं राजकारण होऊन झालंय या ठिकाणी आणि त्यामुळं आपल्याला असं नक्की काही सांगता येणार नाही की इथं नवीन चेहरा कोणता येईल किंवा आणि ते आताच आपल्याला ठरवता येणार नाही, कारण का आणखीन आपल्या यांचे यांच्या पक्षश्रेष्ठीने यांना तिकिटाचं सुद्धा वाटप झालेलं नाही, त्यामुळं आपल्याला नक्कीच आताच काही अंदाज बांधता येणार नाही.
बरं, अंदाज बांधता येणार नाही, बरोबर आहे, पण अनेक चेहरे आहेत ना, कोणता चेहरा आहे सध्या, काय वार आहे?
चेहरे तर तसे तसे चेहरे अनेक आहेत, पण तसं पाहायला गेलं जे प्रतिनिधी आहेत लोकप्रतिनिधी त्यांच्या जे निश्चितच लोकांच्या असं मत आहे की जे आपल्या ह्याच्यामध्ये ज्यांनी कामं चांगले केलेत, ज्यांनी सुंदर केलेत, अशा आपण उमेदवाराला आपला लोकप्रतिनिधीमधून निवडून देऊ.
अनेक बांधव आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे आपलं? बोला बोला बोला, काय नाव आहे?
नाही, मी दिले दिले मी मग दिले.
काय नाव आहे आपलं?
नागोराव नारायण कदम.
बरं, काय करता आपण, काय व्यवसाय आपला?
शेती.
शेती. कसं आहे, पाणी पडले की नाही सध्या? कसं आहे शेती, कशी आहे?
सध्या चार दिवस झाल्यावर चांगले आहे.
चांगली आहे. बरं, काय वार आहे? पन्नास दिवसावर विधानसभा येऊन टेपलेले आहेत,
सध्या अजून काय नाही.
नेते मंडळी येते की नाही गावात?
येते ना कधी मध्ये.
काय वार आहे, कोणाचं वार आहे सध्या?
अजून सध्या काही सांगता येत नाही.
नाही, वारा असेल ना कोणाच तरी गावात?
नाही, आणखी सध्या काही सांगता येत नाही.